हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे कटोरी ब्लाऊज दाखवत आहे. तर बघा तुम्ही, मी इथे समोरासमोर साईड पट्टी ठेवून घेतली होती आधी आणि नंतर त्याच्यावरती कटोरा ठेवलेला आहे आणि परफेक्ट अर्धा इंच शिलाई पूर्ण गोल राऊंडअप आधी टाकून घ्यायची आहे आपल्याला. दुसराही भाग शिवून तसाच घ्यायचा आहे. व्यवस्थित गोल राऊंडअप शिवून घ्यायचा आहे. शिलाई अजिबात हे करायची नाही आहे, इकडे तिकडे कमी जास्त कपडा होतो तर तो करायचा नाही आहे. एकसारखी शिलाई अर्धा इंच कापड घालवायचा आहे. मी इथे पूर्ण राऊंडअप मारून घेतलेला आहे, डब्बल शिलाई केलेली आहे. तर नंतर आपण इथे कटोराचे जे टक्स असतो ते बघू शकता तुम्ही, 2.5 इंच उभा घ्यायचा आहे, नंतर 1.5 इंच घ्यायचा आहे आणि त्याचा असा सेप द्यायचा आहे. त्यालाही पूर्ण शिलाई मारायची आहे क्रॉसिंगमध्ये. नंतर दुसऱ्याही भागाला सेम तसंच करायचं आहे आपण. इथे पण 2.5 इंच मार्जिन, आडवा 1.5 इंच मार्जिन करून घ्यायचे आहे. त्याला पण असेच सेप द्यायचा आहे आणि त्यालाही डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा इंच कापड सोडून मी इथं बघा कट केलेलं आहे, तर ते व्यवस्थित तुम्हीही कट करून घ्यायचं आहे. बघू शकता कटोरा किती छान दिसतोय, एकदम व्यवस्थित दिसतोय. तर हा माझा अस्तरचा ब्लाऊज आहे, तुम्ही कॉटनच्याही ब्लाऊजला सेम असंही करू शकता, असं काही नाही आहे की अस्तरचाच ब्लाऊज हवा आहे. त्यानंतर मी इथे योगपट्टी घेतलेली आहे. योगपट्टीवरती व्यवस्थित कापड होल्ड करून घ्यायचं आहे, ते कापड अडकू नये यासाठी व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि योगपट्टी जी आहे ते व्यवस्थित आकार असतो तिला, त्या पद्धतीनं शिलाई मार्जिन घालवायची आहे. अर्धा इंच शिलाई इथं पण घालवायची आहे आपल्याला, व्यवस्थित अर्धा इंच शिलाई घालवायची आणि कापड एकसारखं धरायचं, अजिबात वर खाली होऊन द्यायचं नाही, जेणेकरून व्यवस्थित हे होते. बघू शकता मी इथं कशा पद्धतीनं होल्ड केलेला आहे कपडा, तुम्हीही करू शकता तसंच.
ते नाही करून ते कपडा घावत नाही. ज्या वेळेला आपण शिलाई करतो त्यावेळेला अजिबात कापड घावत नाही, तर व्यवस्थित कपडा घावू नये म्हणून शनी व्यवस्थित होल्ड करायचं आहे. आणि इथेही अर्धा इंच आपल्याला योगपट्टीमध्ये शिलाई घालवायची आहे. इथे माझी डायरेक्टची योगपट्टी आहे, त्याचं मी इथं हे दाखवलेलं आहे. तुमच्याकडे जर डायरेक्टची नसली तर सिंगलचेही चालू शकतात, अस्तरची एक आणि वरच्या ब्लाऊज पिसाची. तर इथं बघू शकता मी कशा पद्धतीनं ब्लाऊज उलटा केलेला आहे व्यवस्थित फ्रंट बाजू आपली. तर तुम्ही बघू शकता कटोरा ब्लाऊज कसं व्यवस्थित दिसत आहे. तर आपण व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचं आहे, कापड अडकू नये त्यासाठी व्यवस्थित शिलाई मार्जिन करून घ्यायची आहे. तर इथे मी हुक पट्टी आणि लूक पट्टी ह्या पट्ट्या बनवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी अस्तरचा कापड आणि ह्याचा ब्लाऊज पिसाचा कापडाची 2.25 2.25 इंचाच्या पट्ट्या मी हे केलेल्या आहेत, काढलेल्या आहेत. तर ते आपल्याला ही आता लूक पट्टी आहे तर ती खालून वरती होल्ड करायची आहे आणि हुक पट्टी जी असते ती वरून आतमध्ये होल्ड करायची आहे. व्यवस्थित करायचं आहे. इथे 0.25 इंच शिलाई मार्जिन घालवायचं आहे आपल्याला. इथे दाब द्यायचा आहे हुकपट्टीला, व्यवस्थित व्यवस्थित दाब घेऊन हे करायचं आहे. त्यानंतर आपण इथं लूकपट्टी आहे ती व्यवस्थित होल्ड करायची आहे आणि मध्ये सेंटरवरती शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपल्याला हुक अडकण्यासाठी कोणे बनवता येतात. त्यानंतर मी इथे हुकपट्टी जी आहे ती दाब दिलेले होते ते होल्ड केलेले आहे व्यवस्थित, बघू शकता. तर तुम्ही पण असे व्यवस्थित होल्ड करून घ्यायचे. त्यानंतर मी पुढील गळा व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. जो कुठल्या तुमची उंची असेल त्याला तुम्ही करून घेऊ शकता होल्ड. आणि एक एक इंचाची गोटपट्टी मी इथे काढलेली आहे पुढील भागासाठी. तर बघू शकता इथेही आपण 0.25 इंच शिलाई घालवायची आहे गोटमध्ये, तेही व्यवस्थित राऊंडअप गोलच घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पुढचा जो भाग असतो ते व्यवस्थित असा गोल आकारात दिसण्यासाठी. तर कटोरीच्या तिकडे व्यवस्थित असं गोलमध्येच राऊंडअप मारून घ्यायचा, जेणेकरून व्यवस्थित होल्ड केल्यानंतर गोल आकार येऊ शकतो. तर आता इथं मी कटोरी ब्लाऊजवरती गोट पुढील फ्रंटसाठी गोट मी हे करत आहे. तर तुम्हीही गोट करून घ्यायचा आहे असा फ्रंट बाजूला. तर आपली बॅक साईड आहे ती त्याला म्हणजे डायरेक्ट मी गोल गळा केलेला आहे, तर तो मी पलटणार आहे. तर ते पुढील भागात तुम्हाला बघायलाच भेटेल.
तर इथे व्यवस्थित मी हे केलेलं आहे, गोट भाग केलेला आहे. तर तुम्ही पण व्यवस्थित होल्ड करून घ्यायचं आहे कापड आणि गोट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आकार देऊन आता बघू शकता इथे कसं दिसत आहे पुढील भाग. तर इथं मी मार्जिन करून घेतलेले आहे हुकासाठी. तर क्रॉसिंग कोणी बनवलेले आहेत तिरके. आता हे कापड जरा गोल्डन असल्यामुळे ओळखून येत नाही आहे एवढं, त्याच्यात गोल्डन मिक्स आहे, तपकिरी कलर गोल्डन. तर कोणे ते मी बनवत आहे बघा व्यवस्थित. ते डबल डबल आपण शिलाई मारून घ्यायची कोण्यांना पण, जेणेकरून हुक अडकल्यानंतर खराब होऊ नये, लगेच शिलाई उसवू नये, त्यासाठी शक्यतो डब्बल शिलाई मारल्या तर खूप छानच असते, जेणेकरून उसवत नाही आणि कस्टमरचं काही तक्रार पण येत नाही. तर आता इथं मी पाठीचा भाग घेतलेला आहे, तर त्यात मी गोल आकार दिलेला आहे आणि इथं त्यांना जरा डीप गळा हवा होता म्हणून शनी थोडंसं बाहेरून मी राऊंडअप मारलेलं आहे. तर आता इथं बॅक साईड तुम्ही बघू शकता, तर व्यवस्थित हे करून घ्यायचे आहे बॅक साईड. आणि तिथं मी पिन लावून घेतल्या. तुम्ही हलत असेल कपडा तर अजून पिना लावू शकता साईडनं, जेणेकरून कपडा हलू नये म्हणून. तर इथं मी आता पाव इंच शिलाई घालवलेली आहे एकदम व्यवस्थित, आणि तसे तुम्हीही घालवायचे राऊंडअपला गोल आणि कट मारून घ्यायचे आहेत. तर हे मी डायरेक्ट गळा पलटलेला आहे बिना कॅनव्हास वापरता. हा सोपा मार्ग आहे, बिना कॅनव्हासचा गळा आपण पलटू शकतो व्यवस्थित. तर इथे आपण पाव पाव इंचाने शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित राऊंडअप, बिना चुन्या वगैरे पडता व्यवस्थित हाताने होल्ड करायचे, नकाने व्यवस्थित त्याचा हे करायचा राऊंडअप. त्यानंतर मी आता इथे व्यवस्थित बॅक साईड जोडून घेत आहे, पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी अस्तर जॉईंट ब्लाऊजचं टाकलेलं आहे, कटोरा ब्लाऊज अस्तर जॉईंट कसं करायचा ह्याचा व्हिडिओ मी आधीच हे केलेलं आहे, अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला जर अस्तर कसं जॉईंट करायचं असतं हे जर बघायचं असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तर इथं मी आता पूर्ण बॅक साईड व्यवस्थित म्हणजे त्याने हे करून घेतलेलं आहे. तर आपल्याला शोल्डरचा मध्य काढून 4 इंच मागचा बॅक साईडचा टक्स मारायचा आहे.
व्यवस्थित. इकडल्या पण साईडला तसंच सेम करायचं आहे. बघा मी इथं 4 इंच घेतलेलं आहे आणि क्रॉसिंग रेस मारून त्याच्यावरती शिलाई मारलेली आहे. तर त्यानंतर मी इथे 1.5 इंचाची पट्टी तयार करून घेतलेली आहे, तशी तुम्हीही करून घ्यायची आहे. आणि 0.25 इंच कापड घालून शिलाई मारायची आहे. आणि ज्या ठिकाणी 4 टक्स आपण शिलाई मारलेली त्या तिथं थोडीशी कळी टाकायची आहे, आपण जी पट्टी लावतो त्याला, जेणेकरून असं क्रॉसमध्ये मागला पाठीचा भागाची पट्टी दिसू नये, व्यवस्थित होल्ड व्हावी. त्यासाठी मी इथं चुन्या टाकलेल्या आहेत थोड्याशा, ज्या ठिकाणी टक्स असतो त्या ठिकाणी. तर आता तुम्ही बघा कशी व्यवस्थित बॅक साईड दिसत्या, एकदम परफेक्ट आणि छान दिसते. आता बघू शकता बघा व्यवस्थित गोल राऊंडअप वगैरे कसा छान आलाय बघा. आता इथं आपण शोल्डर जॉईंट करायचा आहे, अर्धा इंच कापड मी शोल्डरमध्ये घालवत आहे, दोन्हीही भागाला सेम. तर सवच्यावर सवचा भाग ठेवायचा जेणेकरून व्यवस्थित ते हे होते. तर इथं आपण डबल शिलाई घालून घेतलेली आहे. इथे आपले कमर कुडलीची साईड आहे ती व्यवस्थित आहे का बघायची, शोल्डरचं कापड जास्त झाले का ते बघायचं आणि बाहीचा मध्य काढून ते शिलाई मार्जिन करायचे. बाहीमध्ये सुद्धा अर्धा इंचच कापड घालवायचं आहे आपल्याला, व्यवस्थित अर्धा इंच कापड घालवलं की बाही व्यवस्थित बसते. आणि ज्या वेळेला बाहीत शिलाई आपण घालवतो त्यावेळेला मागं पुढं अजिबात कपडा करायचा नाही, जेणेकरून काय होतं की मग बाही असं कसं तरी वेगळीच दिसते, व्यवस्थित ती दिसत नाही. तर आपल्याला व्यवस्थित कापड होल्ड करून ते कापड व्यवस्थित घालवायचं आहे अर्धा इंचानं. इथे बघू शकता मी कशा अर्धा इंचाने कापड घालवलेलं आहे, तर तुम्ही पण तसंच सेम घालवायचं आहे. आणि डबल डबल शिलाई दोन्हीही बाह्यांना मारून घ्यायची आहे. उसवत नाही, कस्टमर दंगा घालत नाही की ब्लाऊज माझं उसवलं. तर आता इथं व्यवस्थित बाही वगैरे बघून घ्यायची आहे. आणि मी इथं आता फिटिंग करत आहे. तर आपल्याला आधी सवच्या भागावरतून थोडंसं काटाने कापड घालवून पूर्ण काटापासून मी शिलाई मारत आहे बघा फिटिंगसाठी. तर तुम्हीही तशी मारून घ्यायची आहे. आणि नंतर राहिलेला कपडा जरा कडला असतो तो आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. दुसरीही बाजू मी तशीच सेम करत आहे.
तिकडली पण साईड आपल्याला तशीच करून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं फिटिंग झालं पाहिजे. फिटिंगमध्ये तुम्ही चुकलासा की पूर्ण ब्लाऊज चुकलं हे समजून जायचं, कारण फिटिंग खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लेडीजांना खूप फिटिंगचं जास्त आवड असते, अजिबात ब्लाऊज सैल वगैरे चालत नाही. तर आता ही साईड बघू शकता, मी पलटलेला आहे ब्लाऊज. आधी सवच्या भागावरून मी शिलाई मारल्या, ह्याला कवर शिलाई असे बोलतात, जेणेकरून आतले धागे वगैरे असे कमरे कुठल्या साईडला दिसू नयेत, निघू नयेत, म्हणून त्यासाठी ही कवर शिलाई घालायची आहे. तर इथं मी 2 शिलाई मारून आधी घेतलेले आहेत व्यवस्थित. ह्या साईडला पण सेम तसंच शिलाई घ्यायची आहे आपण करून, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून कसं होतं छान दिसतं फिटिंग. जेवढं फिटिंग चांगलं असेल तेवढं खूप महत्त्वाचं आहे. आणि धागे खूप महत्त्वाचे आहे, धागे कडचे राहिलेले अजिबात ठेवायचे नाही आहेत, कारण त्यानं ना ब्लाऊज खूप असं व्यवस्थित दिसत नाही, छान फिनिशन दिसत नाही. आणि शिलाईसुद्धा मार्जिन करताना व्यवस्थित अशा शिलाई मारून घ्यायची आता, जेणेकरून ब्लाऊज आपलं छान दिसलं पाहिजे. आता इथं बघू शकता मी इथं त्यांच्या फिटिंगचं ब्लाऊज जुना आहे तो घेतलेला आहे आणि इथे त्यांचं कापड एवढा एक्स्ट्रा झालेला आहे. तर इथं 1 ते 1.25 इंच आपल्याला कापड घालवायचं आहे फिटिंगसाठी. तर मी आता इथं बघा घालवत आहे व्यवस्थित. तरी इथं मी ब्लाऊजचे जे आपलं दंडघेर असतो तो पण मी मापून घेतलेला आहे. तर तिथं पण आपल्याला शिलाई दंडाच्या फिटिंगनुसार घालवायची आणि त्याच्या आतल्या साईडला पण एक शिलाई मारायची. ही साईड पण बाकीची दुसरी साईड पण मी तशीच सेम फिटिंग करणार आहे व्यवस्थित. आणि जो बाकीची तिकडलं फिटिंगची बाजू होती ते तुम्ही बघितले असेल, मी 1.25 इंच जास्त कापड दोन्ही साईडला घालवलेलं आहे, कारण त्यांचं एक्स्ट्रा मार्जिन होतं ते. त्यांनी तसं सांगितलं होतं कस्टमरांनी की मला आतमध्ये मला थोडंसं कापड हवं आहे, कारण माझी तब्येत होत्या, तर मला एक्स्ट्रा कापड हवं आहे. तर मी इथं 2 इंच त्यांना वाढवलं होतं. तर इथं बघू शकता किती सुंदर ब्लाऊज झालेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.